खास ज्योतिष अभ्यासकांसाठी मला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. मुख्य म्हणजे प्रत्येक ज्योतिष अभ्यासकानं ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र अशा वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून हे शास्त्र शिकलं पाहिजे की त्या सर्व शास्त्रांचा आपल्याला तिथं क्लायंटला किंवा जातक जेव्हा आपल्याकडे येतात त्यावेळेस त्यांना उत्तर देताना उपयोग करता येतो. आणि या सर्व शास्त्रांचा अभ्यास किमान 5 वर्ष केल्याशिवाय तुम्ही या व्यवसायात पडू नका. हा अभ्यास इतका छोटा नाही. ज्योतिषशास्त्र मी प्रवीण झालो म्हणजे लगेच मला सगळं काही आलं असं नाही. प्रवीण हा अत्यंत बेसिक अभ्यास आहे. प्रवीणच्या नंतर विशारद, अलंकार, भूषण, भास्कर, PhD असा आणि शास्त्रीसुद्धा असा अभ्यास आहे. ज्योतिषशास्त्र हे विज्ञान तर आहेच, पण त्याचबरोबर गणितसुद्धा आहे. हे सगळं तुम्हाला यायला पाहिजे. हा अभ्यास प्रचंड मोठा आहे, त्यासाठी आधी अभ्यास करा, परफेक्शन मिळवा, कमीत कमी 200 ते 300 पत्रिका सोडवा, त्यामध्ये किती प्रमाणामध्ये तुम्ही लिहिलेलं उत्तर बरोबर आहे हे पहा. त्याशिवाय उपाययोजनांचा अभ्यास करा. उपाययोजनांमुळे तुमच्याकडे येणाऱ्या जातकाला चांगले परिणाम मिळतात का हे आजमावून पहा आणि त्यानंतर तुम्ही व्यवसायात उतरा. समजा एखादा डॉक्टर असेल तर डॉक्टर कमीत कमी 7 वर्ष अभ्यास करतात, त्यानंतर दुसऱ्या चांगल्या डॉक्टरच्या हाताखाली प्रॅक्टिस करतात आणि त्यानंतर ते व्यवसायामध्ये येतात. मग हे ज्योतिषानं का करू नये? ज्योतिषानं जर का चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला तर ज्योतिषशास्त्राला खूप चांगली मान्यता मिळेल. ज्योतिषी व्यक्तींनी कधीही आपल्याकडं येणाऱ्या जातकाच्या आयुष्याशी खेळू नये, कुठलेही चुकीची उत्तरं देऊ नये. तुम्हाला उत्तर माहीत नसेल तर माहीत नाही म्हणून सांगा किंवा मला थोडा अभ्यास करावा लागेल असं सांगा. परंतु हां, काही नाही, होईल रे तुझं लग्न, काही नाही, तुला मिळून जाईल पुढच्या महिन्यात जॉब, असं तुम्ही चुकीचं उत्तर तिथे देऊ नका. त्यामुळं ज्योतिषशास्त्र हा जो विषय आहे तो अभ्यास करून सांगण्याचा विषय आहे. त्याच पद्धतीनं वास्तुशास्त्र असेल, रेकी असेल, अंकशास्त्र हे विषय असतील, या सर्व शास्त्रांचा सपोर्टेड म्हणून तिथे वापर करा आणि जास्तीत जास्त परफेक्ट उत्तर तुमच्याकडं येणाऱ्या जातकाला देण्याचा तुम्ही प्रयत्न करा.